नमस्कार बांधवांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडायच्या अजून बाकी आहे, कारण लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला प्रचंड मोठं यश आलं होतं, पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. विशेष म्हणजे या निवडणुकीत महाविकास आघाडीने मोठी ताकद लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी संपूर्ण राज्यात फिरून प्रचार केला होता. त्यामुळे निवडणुका ही अत्यंत अटीतटीची होती असं दृश्यही होतं, पण निकाल हा पूर्णपणे महायुतीच्या बाजूने लागला. यामुळे अनेकांच्या भोवया उंचावल्या. अर्थातच महाविकास आघाडीच्या पराभवाला काही कारण असू शकतील, पण या पराभवानंतरही ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी हार मानलेली नाहीये. शरद पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा शेरडू ठोकलाय. त्यांनी या निवडणुकीसाठी रणनीती देखील आखली आहे. या रणनीतीमुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणाला आगामी काळात नवं वळण मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण शरद पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पत्ते उघडलेत. आगामी निवडणुकीसाठी आगामी निवडणुकीमध्ये ते तरुणांना केंद्रस्थानी ठेवून राजकारण करणार असल्याचं संकेत मिळतंय. त्यामुळे आता तरुणांना राजकारणात चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत शरद पवार यांनी आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मोलाच्या सूचना दिल्या. विशेष म्हणजे यावेळी शरद पवार यांनी मोठी घोषणा केली. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये राजकीय पार्श्वभूमीवर नसलेल्या पन्नास टक्के तरुणांना संधी देणार असल्याची माहिती अजित पवार यांनी केली आहे. यावेळी त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना राज्यात जास्तीत जास्त तरुणांना कशी संधी देता येईल यासाठी प्रयत्न करा असं आदेश दिले, असंही शरद पवार यांनी आदेश दिले आहेत. त्याचबरोबर शरद पवार यांनी या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्या वक्तव्याचा देखील निषेध यावेळी नोंदवलाय. तसेच जातीय सलोखा ठेवा, राज्यात राज्य पातळीवर किंवा स्थानिक पातळीवर बोलता बोलत असताना जातीवाचक बोलू नका, प्रेमाची भाषा वापरा, आपल्या वक्तव्याने जातीय सलोखा बिघडणार नाही याची काळजी घ्या, अशा सूचना शरद पवारांनी आजच्या बैठकीत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी दिल्या. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.